सांगली ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून तोंडाला काळी पट्टी लावून सरकारविरोधात आंदोलन करण्यात आले सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वादळी वाऱ्यामुळे मोडून पडला महाराष्ट्राच्या सरकारच्या असंवेदनशील गलथान कारभाराच्या विरोधात मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे निषेध आंदोलन करण्यात आले या सरकारच्या विरोधात आणि सरकारच्या कारभाराविरोधात मुक आंदोलन तोंडाला काळी पट्टी लावून करण्यात आले काल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो गडावर बसवला होता तो पुतळा त्या ठिकाणी पडला आपण सर्वांनी पाहिला असेल त्या भारताचं दुर्दैव म्हणावं लागेल नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून ज्याला ज्याला त्यांचा हात लागतो ते ते निकृष्ट दर्जाचं कसं काय असू शकतं याचे अनेक नमुने याचे अनेक उदाहरण आपण या ठिकाणी पाहिले असतील ज्या राम मंदिराला त्यांचा हात लागला ते राम मंदिर गळती सुरू झाली जी संसद मोठ्या थाटामाटात बांधली त्या संसदेवर बाराशे कोटी रुपये खर्च करून सुद्धा त्याला गळती लागली अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं म्हणून तमाम देशातल्या शिवप्रेमींची इच्छा होती त्याची सुरुवात भूमिपूजन नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं त्याची भ्रष्टाचारानं सुरुवात झाली परंतु अजून एक वीट सुद्धा रचली गेली नाही आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कोकणभूमीमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या हस्ते चार डिसेंबरला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं तो पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये त्या ठिकाणी पडला आणि आश्चर्य म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाज वाटावी अशा पद्धतीचं उद्गार किंवा स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं की ताशी पंचेचाळीस किमी वेगानं वारं वाहत होतं म्हणून त्या ठिकाणी पुतळा पडला मला वाटते अशा मुख्यमंत्र्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही थोडी जरी लाज या ठिकाणी या सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना असली तर त्यांनी छत्रपतींचा आशीर्वाद आणि साथ तुमच्याबरोबर नाही छत्रपतींना वाटते की एक कलंकी भ्रष्टाचारी आणि अविभिचारी हे सरकार आहे त्यामुळे या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही म्हणून शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं युवासेनेच्या वतीनं आम्ही आज भर पावसामध्ये त्यांचा निषेध करण्यासाठी तोंडावर पट्टी बांधून मुख मुख कशासाठी या सरकारच्या विरोधात कुणी काही बोलायचं नाही जे सरकार करल ते गप्प आपण फक्त ऐकून घ्यायचं त्यांच्या विरोधात काहीच बोलायचं नाही कारण त्यांची प्रत्येक गोष्टीला उत्तरं तयार असतात हा छत्रपतींचा अपमान आहे आणि म्हणून या महाराष्ट्र शासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्या छत्रपतींचा अपमान तुम्ही या ठिकाणी केला अहो कशाचा पुतळा बसवलाय तुम्ही आतमधून मोडक्या अँगल मोडक्या पायपा आणि त्याला बाहेरनं पत्र लावलाय लाज वाटाय पाहिजे आपण कशाच्या प्रती संवेदनशील असलं पाहिजे महाराजांच्या प्रती असंवेदनशील तुम्ही भ्रष्टाचार करावा कशात करावा भ्रष्टाचार करा आपण कशात महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार अरे लाज वाटली पाहिजे सरकारला खू खावा पण कशात खाताय छत्रपतींना आम्ही आमचं दैवत समजतो त्याच्यात सुद्धा तुम्ही शेण खाल्लं इतकं व्याभिचारी सरकार या देशानं कधीही पाहिलं नव्हतं आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज राजाने सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिलाय वरुण राजाने सुद्धा सांगितलं की हे सरकार लवकरात लवकर गेलं पाहिजे आणि म्हणून हा आशीर्वाद या ठिकाणी या सरकारवर नाही हा आशीर्वाद महाविकास आघाडी सरकारवर आहे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या सरकारला टाटा बाय बाय केल्याशिवाय छत्रपतींचे आशीर्वाद थांबणार नाहीत असं था आमचं मत आहे लोकनायक न्यूज